एकच बेलपत्र शिवाला अर्पण करतो त्याचे कोटी जन्मांचे पाप नष्ट होतात. हिंदू कालगणनेनुसार प्रत्येक महिन्याचं नाव त्या येणाऱ्या प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेच्या नक्षत्रावरून ठरते. श्रावण पौर्णिमेला श्रवण नक्षत्र असते, म्हणून या महिन्याला श्रावण मास असे म्हणतात. या महिन्यात भगवान शंकराची पूजा का केली जाते अशी एक सुंदर आख्यायिका आहे. पुराणानुसार श्रावण मासे विशेष शंभो प्रियतमो भवेत, एकेक बिल्वपत्रम यः समर्पयेत मुद्रा कोटी जन्मकृतम पापम तत्क्षणादेव नश्यती. म्हणजेच जो भक्त श्रावण महिन्यात भक्तिभावाने एकच बेलपत्र शिवाला अर्पण करतो त्याचे कोटी जन्मांचे पाप नष्ट होतात. हेच महत्व समुद्रमंथनाशी जोडलेले आहे. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल विष बाहेर आले, तेवढे घातक होते की त्रिलोकाचाही नाश झाला असता. संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी भगवान शिवांनी ते प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये थांबवले, म्हणून त्यांना नीलकंठ असे म्हटले जाते. त्या विषाची जळजळ शांत करण्यासाठी देवांनी त्यांच्यावरती जल, दूध, दही, तूप, मध आणि बेलपत्र वाहण्यास सुरुवात केली आणि आजही ती परंपरा आपण पाळत आहोत. महादेव हे साकार आहेत, निराकारही आहेत आणि ते पंचब्रह्म स्वरूप, ओंकार स्वरूप, सर्व विश्वाचे स्वामी आहेत. श्रावण महिना भक्ती, श्रद्धा आणि शिवप्रेमाने भरलेला असो. हर हर महादेव.